जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आता 7 ऑगस्ट 2024 चालू घडामोडी इथे बघणार आहोत आपण. जे जे विद्यार्थी अजून आले नाही आहे ते थोडंसं वेट करू पण सेशनला सुरुवात करू. मित्रांनो, आजचं सेशन इम्पॉर्टंट आहे, कारण की आज आपण ऑलिम्पिकमध्ये ज्या काही स्पर्धकांनी इतिहास घडवले आहेत म्हणा, त्याबद्दल आपण बोलणार आहोत. म्हणजे थोडक्यात MCQ बेसवर आपण त्यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर लेक्चर नक्की शेवटपर्यंत बघा, इम्पॉर्टंट आहे आजचं सेशन आणि खास करून सगळ्या मित्रांमध्ये हे सेशन नक्की शेअर करा, कारण की सगळ्यांना हे खूपच फायदेशीर असणार आहे. ठीक आहे, तर वेळ न घालवता सेशनला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चालायचं आहे आणि मित्रांमध्ये शेअर करायला विसरायचं नाही आहे. ठीक आहे, आपण रोज किती वाजता भेटतो मित्रांनो? 8 वाजता भेटतो, रोज भेटतो. महिन्यातल्या 30 चे 30 दिवस भेटतो, 31 दिवसही भेटतो, 365 दिवसही भेटू आपण. एखाद्या दिवस जर काही अडचण आली तरच आपलं हे होईल, पण नक्कीच आपण दररोज भेटणार. चला तर वेळ न घालवता आजच्या 7 ऑगस्टला काय काय होतं किंवा कोणता दिवस साजरा केला जातो ते इथे बघूया. मित्रांनो, आज लक्षात ठेवायचं आहे आज कोणता दिवस आहे, तर आज नॅशनल जेव्हलिन डे आहे. ठीक आहे, म्हणजे भालाफेक दिवस म्हणून आपण साजरा करतो. बरं, हा कधीपासून करतो आपण? तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, का करतो आणि का नाही हे तुम्हाला पण माहीत असणं आवश्यक आहे. जर 2021मध्ये जे टोकियो ऑलिम्पिक झालं होतं तिथे नीरज चोप्राजींनी गोल्ड मेडल जिंकलं होतं, बरोबर आहे. तर तेव्हापासून आपण नॅशनल जेव्हलिन डे हा साजरा करतो 7 ऑगस्ट म्हणून. त्याच्यानंतर हे नॅशनल हँडलूम डे आहे, तर तो सुद्धा आपण 7 ऑगस्टला सेलिब्रेट करतो. ठीक आहे, तर हे 2 दिवस तुम्ही लक्षात ठेवायचे, नॅशनल हँडलूम डे आणि नॅशनल जेव्हलिन डे. ठीक आहे, आता जे काही काल झालेले होते तर त्याच्यामध्ये सुद्धा नीरज चोप्रांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, तर त्यासाठी सुद्धा त्यांचं अभिनंदन, कारण डायरेक्ट ते उपांत्य फेरीत पोहोचलेले आहेत पहिल्याच थ्रोमध्ये. कारण की आधी त्यांना काय क्वालिफाईंग राऊंड होतात, त्याच्यानंतरच म्हणजे फायनल राऊंड होतं. ठीक आहे, आता बघूया आपण पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करूया. सगळे विद्यार्थी आधीच असतील. तर बघा आता प्रश्न काय, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 3000 मीटर स्टीपल चेस धावण्याच्या शर्यतीत अविनाश साबळेने कितवे स्थान पटकावलेले आहे? स्टीपल चेस धावण्याच्या शर्यतीमध्ये म्हणजे किती मीटरची? 3000 मीटरची. तर अविनाश साबळे लक्षात ठेवायचे, महाराष्ट्रातला मुलगा आहे, त्याने कितवे स्थान पटकावले आहे? तर मित्रांनो 5वं स्थान पटकावलेले आहे आणि हे क्वालिफाईंग असतं. ठीक आहे, सुरुवातीला क्वालिफाईंग होतं, त्याच्यामध्ये त्यांनी 5वं स्थान मिळवलेलं आहे.
त्याच्यानंतर याच्यावरच अजून एक प्रश्न आहे की पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 3000 मीटरच्या स्टीपल चेस धावण्याच्या शर्यतीत अंतिम फेरीत पात्र ठरणारा अविनाश साबळे कितवा भारतीय ठरला आहे? तर मित्रांनो, हा म्हणजे अविनाश साबळे हा पहिला भारतीय ठरला आहे जो स्टीपल चेस या स्पर्धेमध्ये 3000 मीटरच्या स्टीपल चेस स्पर्धेमध्ये तो अंतिम फेरीत पहिल्यांदा पात्र झालेला आहे. ठीक आहे, पहिला भारतीय सुद्धा आहे. त्यानंतर याच्यावरच प्रश्न बघायला गेला तर काय, भारताचा धावपटू अविनाश साबळे पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत किती मीटर स्टीपलचेस धावण्याच्या शर्यतीत अंतिम फेरीत पात्र ठरणारा पहिला भारतीय ठरला? तर ती 3000 मीटरची. ठीक, हे तिन्ही पॉईंट इम्पॉर्टंट, तिन्ही म्हणजे एकाच टॉपिकवर तुम्हाला तीन वेगवेगळ्या प्रकारचे कसे प्रश्न विचारले जातील हे इथे आपण बघितलं. ठीक, त्याच्यामुळे ही तयारी अशी असली पाहिजे, जर प्रश्न कसा बनवू शकतो. ऑलरेडी इथं आपण अविनाश साबळे यांचं नाव उल्लेख आहे, तर याच्यावर सुद्धा प्रश्न काय बनवतो, तर कोणता भारतीय 3000 मीटर स्टीपलचेस स्पर्धेत 5व्या क्रमांकावर पहिल्यांदा आलेला, म्हणजे पहिला भारतीय ठरला आहे, तर कोण आहे तो, असा प्रश्न सुद्धा विचारू शकतो. तर माहिती पाहिजे अविनाश साबळे. ठीक आहे, आता हा एक चौथा प्रश्न इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, कारण की बघा खूप यावर खूप सध्या न्यूजमध्ये चर्चा चालू आहे. तर प्रश्न बघा काय, शेख हसीना यांनी कोणत्या देशाच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आहे? तर ऑब्व्हियसली जे नेहमी नेहमी न्यूज बघतात, पेपर रिडिंग करतात, त्यांना माहितीच आहे की हे बांगलादेशच्या पंतप्रधान होत्या, कारण की यांनी आता राजीनामा दिला त्याच्यामुळे त्या होत्या. तर बांगलादेशचं जे काही सध्या वातावरण हे का बरं आहे, तर हे जे कोटा सिस्टीम जे रिझर्वेशन होतं त्याबद्दलचे आंदोलन चालू केलेलं आहे तिथल्या विद्यार्थ्यांनी, तर त्याच्यामुळे याला एक वेगळंच वळण आलेलं आहे. ठीक आहे, कारण काही डिमांड असतात यंग जनरेशनच्या बेरोजगारीमुळे ज्या उभ्या राहिलेल्या आहेत, त्यामुळे इथे ज्या प्रकारचं रिझर्वेशन होतं ते तिथल्या पब्लिकला मान्य नसल्यामुळे हिंसक आंदोलन तिथे सुरू आहे, अजूनही सुरू आहे. त्यामुळे तिथल्या पंतप्रधानांनी पलायन केलंय आणि राजीनामा सुद्धा दिला आहे. ठीक आहे, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये लष्कराने सरकार स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर जेव्हा पंतप्रधान राजीनामा देतात, आता तिकडे राष्ट्रपती वगैरे असं पदक नाही आहे, मग त्याच्यामुळे तिथल्या पंतप्रधानाने राजीनामा दिल्यामुळे लष्कराची नेमणूक तिथे झालेली आहे. ठीक आहे, कुठे? बांगलादेशमध्ये. ठीक आहे, लष्कर तिथे सरकार स्थापन करून तिथे कंट्रोल मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये बॅडमिंटन स्पर्धेत उपांत्य फेरीत पात्र ठरणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर मित्रांनो हा आहे लक्ष्य सेन. ठीक आहे, हा खेळाडू पहिला भारतीय खेळाडू आहे जो उपांत्य फेरीत पात्र झाला आहे बॅडमिंटन स्पर्धेमध्ये.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये समारोपाच्या सोहळ्यात भारताची ध्वजवाहक म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? कोण ध्वजवाहक म्हणून समारोपणच्या सोहळ्यामध्ये? तर त्याचं उत्तर आहे मनु भाकर यांची निवड झालेली आहे. कोणत्या देशाचा धावपटू नोहा लायल्सने पुरुषाच्या 100 मीटर शर्यतीत सुवर्णपदक जिंकले आहे? तर हा कोणत्या देशाचा आहे? तर हा अमेरिका देशाचा आहे. अमेरिकेचा धावपटू नोहा लायल्सने अवघ्या 9.784 सेकंदात पुरुषाच्या 100 मीटर शर्यतीत कोणते पदक जिंकले आहे? तर त्यांनी कोणते सुवर्णपदक जिंकले. अमेरिकेचा बेरोजगारी दर मागील 3 वर्षातील सर्वाधिक किती टक्के झाला आहे? मित्रांनो, तो झाला आहे 4.3%. केंद्र सरकारने कोणत्या राज्यातील आदिचुंचनगिरी अभयारण्याला मोर अभयारण्य म्हणून घोषित केले आहे? ठीक आहे, आदिचुंचनगिरी अभयारण्य मित्रांनो हे कोणत्या राज्यात आहे? तर हे कर्नाटक राज्यात आहे. ठीक आहे, आणि हे मोर अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले. हे लक्षात ठेवायचं आहे, चांगला प्रश्न आहे, बनू शकतो. गोवा विधानसभेत अनुसूचित जमातीला आरक्षण देण्यासाठी चे विधेयक कोणी लोकसभेत सादर केले आहे? तर ते कोणी केले? अर्जुन राम मेघवाल. कोणी? अर्जुन राम मेघवाल यांनी ते विधानसभेमध्ये सादर केले. हिरोशिमा दिन कधी साजरा करण्यात येतो? मित्रांनो, हा येतो 6 ऑगस्टला. ठीक आहे, तर हिरोशिमा आणि नागासाकी इथे अणुस्फोट करण्यात आला होता. ठीक आहे, त्याच्यामुळे खूप मोठी जीवितहानी झाली होती. ठीक आहे, वर्ल्ड वॉरमध्ये जेव्हा ही सगळ्यात पहिले अणुबॉम्ब वापरण्यात आला होता त्याच्यामुळे खूप मोठी हे झाली होती, जीवितहानी झाली होती. तेव्हापासून हे दिवस लक्षात ठेवण्यासाठी हे करतात की हिरोशिमाला 6 ऑगस्ट मध्ये या तारखेला बॉम्ब टाकण्यात आला होता, नागासाकीला 9 ऑगस्ट. ठीक आहे, तर हे दोन्ही दिवस लक्षात ठेवायचे, परीक्षेला एखाद्या दिवस विचारल्या जाऊ शकतात. आधी विचारल्या गेले, या आधीचे जे काही पेपर झालेत कधी विचारले गेले, पण आता इथून पुढे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचे, जे नवीन स्पर्धक उतरतात परीक्षेला त्यांनी सुद्धा हे दिवस लक्षात ठेवायचे. कोणत्या देशात पहिल्यांदा बिमस्टेक बिझनेस समिट 2024 आयोजित करण्यात येत आहे? पहिल्यांदा. ठीक आहे, त्यामुळे हा प्रश्न IMP बनतो, स्टार प्रश्न आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा भारत देशात आयोजित करण्यात येत आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे.
भारतात पहिल्यांदा 6 ते 8 ऑगस्ट दरम्यान बिमस्टेक बिझनेस समिट 2024 आयोजित करण्यात येत आहे. ठीक आहे, कुठे आयोजित करण्यात येत आहे? तर ती नवी दिल्लीमध्ये होणार आहे, भारतात आणि नवी दिल्लीमध्ये, लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे, आजचे टोटल 15 क्वेश्चन आपण कव्हर केलेत. तर मित्रांनो लक्षात ठेवायचे, डेली करंट बेस जर करसाल तर एक्झाममध्ये तुम्हाला तेवढेच जे काही Current Affairs चे प्रश्न येतील ते सोपे राहतील. ठीक आहे, त्यासाठी डेली 10 मिनटं तरी वेळ तुम्ही देऊ शकता. 10 मिनिटामध्ये तुमचं पूर्ण दिवसाचं Current Affairs कव्हर होईल आणि तुम्हाला दुसरं काही रीड करायची गरज नाही पडणार. आणि याची PDF सुद्धा तुम्हाला कुठे मिळते? आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळते. यासाठी काय करायचं आहे, टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. ठीक आहे, thank you for watching. Jai Hind, Jai Maharashtra.